सभासदांचा विश्वास संपादन करणं हे सहकार क्षेत्रामध्ये फार कठीण बाब असताना तक्षशिला पतसंस्थेनं हा विश्वास संपादन केला, त्याबद्दल व्यासपीठावरच्या सगळ्याच मान्यवरांच्या वतीनं मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देखील देतो. धन्यवाद एवढ्यासाठीच आहे की कर्ज वितरण करत असताना कर्ज घेणारे भरपूर असतात, पण कर्ज घेतल्यानंतर ते कर्ज फिटलं पाहिजे या भावनेतनं आपले सभासद काम करतायत, ही अतिशय महत्वाची बाब आहे. मला असं वाटतं की सुरू केली, त्यांचं देखील स्मरण आपण केलं, ही देखील कौतुकाची बाब आहे. कारण हल्ली केलेली कामं लवकर विसरण्याची प्रथा पडत चालली. म्हणजे एखादा रस्ता जर 2 वर्षापूर्वी केला असेल तर तिसऱ्या वर्षी लोक विसरून जातात की हा रस्ता कोणी केलाय. पण 25 वर्षापूर्वी ज्या व्यक्तीने ही पतसंस्था स्थापन केली त्या व्यक्तीच्या प्रतिमेला हार घालून तुम्ही या कार्यक्रमाची सुरुवात केली, त्याबद्दल मला खरोखर तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण ज्या माणसाने योगदान दिलेलं आहे, ज्या माणसाने ही पतसंस्था स्थापन केलेली आहे त्याला देखील आम्ही अजूनपर्यंत विसरलेलो नाही. ही भावना जी आपण या ठिकाणी व्यक्त केली ही तुमच्यापुरती मर्यादित राहणार नाही, याचा आदर्श आम्ही सगळ्यांनीच घेतला. चालू आहे की काल ज्याचं आपण वैयक्तिक काम करतो तो दुसऱ्या दिवशी सकाळी विसरतो. अशी परिस्थिती असताना 25 वर्षापूर्वी ज्या व्यक्तीनं ही पतसंस्था स्थापन केली त्याची आठवण ठेवणं हा एक आगळा वेगळा आदर्श या पतसंस्थेनं निर्माण केला आहे आणि त्याबद्दल देखील तुमच्या सगळ्यांचं कौतुक आहे. मी तुमच्या सगळ्या संचालक मंडळाची नावं बघितली, सहकार क्षेत्रातले सगळे संकेत तुम्ही तोडलेले आहेत. सहकार क्षेत्रामध्ये असं एक असतं की ज्यावेळी पतसंस्था आपण स्थापन करतो आणि त्याचे संचालक निवडतो तेव्हा ते आपलेच असले पाहिजेत अशी काही लोकांची भावना असते. पण मी नितीन कांबळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना एवढ्यासाठीच धन्यवाद देतो की तळागाळातला कार्यकर्ता जो आपल्या पतसंस्थेला ऊर्जावस्था निर्माण करतो, असे सगळे ही पतसंस्था श्रीमंतांची नाही तर सर्वसामान्य लोकांची आहे. आकडेवारीमध्ये तुमची वसुली देखील चांगली आहे. तुम्ही नियमाप्रमाणे वसुली अधिकारी नेमलेले आहेत, तुमच्याकडे मुख्य कार्यकारी अधिकारी आहे, तुमच्याकडे वरिष्ठ लिपिक आहेत, कनिष्ठ लिपिक आहेत, पिग्मी गोळा करणारे देखील मोठ्या संख्येने तुमच्याकडे आहे. माझी विनंती एवढीच आहे की आजपर्यंतचा पारदर्शकपणा भविष्यामध्ये देखील चालला पाहिजे, हा संकल्प 25व्या वर्षी आपण केला पाहिजे. पण पतसंस्थांची परिस्थिती नक्की महाराष्ट्रामध्ये काय झाली, बँकांची परिस्थिती काय झाली ही आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि मी अनेक महाराष्ट्राच्या माझ्या मनोगतात सहकार क्षेत्रामध्ये सांगितलंय की भले आमच्याकडे सहकार क्षेत्र वाढलं नसेल, त्यांच्या नावाची पतसंस्था ही महाराष्ट्रातली सगळ्यात जोमात चालणारी एक नंबरची पतसंस्था आहे. त्याचं नेतृत्व दीपक पटवर्धन करतात. मला देखील असं वाटतं की आपण काम करत असताना कोणाचा तरी आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. आदर्श डोळ्यासमोर ठेवत असताना बाकीच्या कुठच्या पतसंस्थेचा ठेवाल न ठेवाल हा नंतरचा प्रश्न आहे, पण आपल्या जिल्ह्यामध्ये जी पतसंस्था अतिशय पारदर्शकपणानं काम करते, नियम पाळून काम करते, अशा पतसंस्थेचा जर आपण आदर्श डोळ्यासमोर ठेवला तर भविष्यामध्ये स्वरूपानंद पतसंस्थेपेक्षा देखील तक्षशिला पतसंस्था ही मोठी होऊ शकते, अशा पद्धतीने आपण काम करा. आणि ही पतसंस्था फक्त काय तुमच्या 4-5 लोकांसाठी नसते, त्याच्यामुळे पिगमीवाल्यांना रोजगार मिळतो, ज्यांना तुम्ही कर्ज निर्माण करून देता त्या कर्जदारांना देखील रोजगार मिळतो. या सगळ्याचा परिपाक म्हणजे ही संस्था वसुली ज्या पद्धतीने करते आणि ती वसुली करताना देखील ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्या कर्जदारांनी मला कर्ज फेडायची आहे ही भावना देखील मनामध्ये ठेवली, ही कौतुकास्पद बाब आहे. आपल्याला माहित असेल, मी देखील 25 वर्षापूर्वी एक पतसंस्था सुरू केली, आज ती पालीमध्ये सुरू आहे. मी त्यावेळी त्याचा अध्यक्ष होतो आणि मला असं जाणवलं की मला आता विधानसभेची निवडणूक लढवायची आहे आणि मी सगळ्याच कार्यकर्त्यांना बोलून सांगितले की आता विधानसभेची निवडणूक आपल्याला लढवायची आहे. आणि ती विधानसभेची निवडणूक लढवत असताना आमच्या विधानसभेच्या ॲफिडेव्हिटमध्ये, प्रतिज्ञापत्रामध्ये रामभाऊ एक प्रश्न येतो की तुम्ही किती लोकांचं देणं लागता. तुमची जर पतसंस्था असेल मोठेपणानं जर मी अध्यक्ष झालो आणि सगळे कर्जदार 100 असतील, त्यातले 50 जर डिफॉल्टर असतील तर त्याची जबाबदारी संचालकांवर येते. संचालक डिफॉल्टर ठरतो आणि त्याला विधानसभेचा फॉर्म भरता येतो. 3 महिने अगोदर मला हा नियम सांगण्यात आला. मी पतसंस्था काढली होती त्यावेळी कर्ज प्रकरण मर्यादा 15,000 होती. त्याच्यामुळे मला देखील असं वाटलं होतं मी डिस्ट्रिक्ट बँकेचा चेअरमन झालोय, येईल त्याला कर्ज, कागदपत्र बघा कागदपत्र बघू नका, मी सगळ्यांना कर्ज वाटली. आणि 3 महिने अगोदर विधानसभेच्या अगोदर मी सगळ्यांना बोलवलं आणि म्हटलं अरे 7.5 लाख रुपयाची थकबाकी आहे, 7.5 लाख रुपयाची थकबाकी जर अशीच राहिली तर मला विधानसभेचा फॉर्म भरता येणार नाही. तर मला जो कर्जदारांना सांगितलं त्यांनी मला सांगितलं, आम्ही तर तुमचेच आहोत, आम्ही तर तुम्हालाच मतदान करणार आहोत, त्याच्यामुळे 7.5 लाखाकडे काय बघता, तुम्हीच आमचे सगळे पैसे भरून टाका आणि विधानसभा लढवून टाका. मला ते 7.5 लाख रुपये स्वतःला भरावे लागले. आणि ठीक आहे, आता ती पतसंस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं चालली, पण ती पतसंस्था चांगल्या पद्धतीनं कधी चालली? ज्यावेळी त्या पतसंस्थेचा राजीनामा मी दिला आणि तिथनं बाजूला आलो आणि होणाऱ्या चेअरमनला सांगितलं की आता कडक नियम केले पाहिजे, त्यावेळी पतसंस्था चांगली चालायला लागली.
ही काय परिस्थिती तुमच्याकडे आलेली नाही. अण्णांनी जी पतसंस्था काढल्यानंतर याचे नियम एवढे कडक करून ठेवले होते की कुणीही फसवणाऱ्या कर्जदारांना कर्ज द्यायचं नाही, तक्षशिलाची पहिल्या दिवसापासूनची भूमिका होती. म्हणूनच तक्षशिला पतसंस्था आज 25व्या वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पदार्पण करून अतिशय उपस्थित आहे. त्यांना देखील मी मनापासून शुभेच्छा देतो की शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांच्या मनामध्ये असलेल्या सगळ्या त्यांच्या इच्छा, पालकांच्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे. आणि तुम्हाला मार्गदर्शन करत असताना तक्षशिलाच्या अध्यक्षांना देखील मी सांगतो की आज आपण विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाला बोलवले, पण भविष्यामध्ये हे विद्यार्थी जर उच्च शिक्षण घेणार असतील तर त्या उच्च शिक्षणासाठी देखील तक्षशिला पतसंस्थेनं कर्ज उपलब्ध करून देण्याची गरज आहे. आणि ते कर्ज उपलब्ध करून देताना ते कमी दराचं असलं पाहिजे. आपल्या शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या मुलांना कर्ज देताना परवडलं पाहिजे. ही भूमिका आपण डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्यांना देखील न्याय द्यावा, एवढीच माझी सूचना आहे. आज या कार्यक्रमाला येताना मला मनापासून आनंद एवढ्यासाठीच आहे की या कार्यक्रमाला आल्यामुळे दुसरा मला त्या पदाधिकाऱ्याने तक्रार केली की तुम्ही दौरा पण पाठवला नाही. मी फक्त या कार्यक्रमाला आलेलो होतो आणि कार्यक्रमाला यायचं कारण एवढंच होतं की अण्णा पालकरांनी स्थापन केलेली पतसंस्था त्यांना आदरांजली म्हणून 25 वर्ष पूर्ण करते, ही आमच्या सगळ्यांसाठी, पालीवासियांसाठी अतिशय महत्वाची बाब आहे. आणि आपण सभासदांना देखील सांगितलं पाहिजे, 3223 तुमचे सभासद आहेत, बरोबर ना? आकडा बरोबर आहे का? बरोबर. हा, 3323. सहसा माझा आकडा चुकत नाही. आकडा चुकत नाही म्हणून हा आकडा कोणी लावू नका, नाही तर परत गडबड व्हायची, परत मतं कमी व्हायचे, आकडा नाही आला तर. त्याच्यामुळं 3323 एका गावाची लोकसंख्या, एका गावाच्या लोकसंख्येएवढे तुमचे सभासद आहेत. तर या सभासदांचं देखील आरोग्य चांगलं असलं पाहिजे. या सभासदांना सामाजिकदृष्ट्या आपण काहीतरी दिलं पाहिजे. या भूमिकेतनं देखील आपण सगळ्यांनी मिळून काम करावं, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. मी ज्या विभागाचा मंत्री आहे, उद्योग विभागाचा, त्या उद्योग विभागाच्या अंतर्गत माझ्याकडे 10,500 कर्मचारी काम करतात. मी ज्यावेळी या विभागाचा पूर्ण आढावा घेतला ते रामभाऊ मला असं जाणवलं की दरवर्षी आमच्या कर्मचाऱ्यांचे 450 मुलंही 10वी पास होतात. आणि आमच्याकडे एक सिस्टीम आहे MIDC मध्ये, तुम्ही मागितले की आम्ही तुम्हाला स्पॉन्सरशिप देतो, तुम्ही कशाला पण स्पॉन्सरशिप मागा, आमची MIDC मागितलं तरी देते, राज्यात मागितलं तरी देते, त्याच्यानंतर परराज्यात मागितलं तरी देते.
मी एक धोरण निर्माण केलं की या ऍडव्हर्टाइजमेंटच्या पैशामध्ये 50% कपात केली. 50%च्याच ऍडव्हर्टाईज द्यायच्या, कारण MIDC ही आशिया खंडातली सगळ्यात जास्त जागा असलेली कंपनी आहे किंवा संस्था आहे, जगाला आता माहिती आहे. आणि त्या 50% नितीन आम्ही काय केलं तर दरवर्षी 450 मुलं जी 10वी पास होतात त्यांना आम्ही 25,000चा टॅब मोफत देतो. आम्ही दुसरं काय केलं, या कर्मचाऱ्यांमधले दरवर्षी 250 लोक रिटायर्ड होतात, MIDC मध्ये पेन्शन व्यवस्था नाही, तर त्याच्यातनं आम्ही असं केलं की जो कर्मचारी आमचा रिटायर्ड होईल त्याला 15 लाख रुपये देऊन टाकायचे. त्याच्यामुळे स्पॉन्सरशिप देण्यापेक्षा मला असं वाटतं की हे विधायक काम जर केलं तर ती MIDC हे आपलं नाव कायमस्वरूपी ठेवू शकते, आपल्या नावाचा उल्लेख चांगलं काम केलं म्हणून करू शकते. म्हणून अशा योजना पतपेढीमधनं देखील केल्या पाहिजे. आमची देखील एक पतपेढी आहे MIDC ची, जी कर्मचाऱ्यांची आहे. मी कर्मचाऱ्यांना कायम सांगतो, ठीक आहे तुमच्या निवडणुकीमध्ये मला काय पडायचं नाही, परंतु ती पतसंस्था ज्याच्या हातामध्ये जाईल, ती बँक ज्याच्या हातामध्ये जाईल, त्यांनी पारदर्शकपणानं काम केलं पाहिजे. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सभासदांना बरोबर घेऊन त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी काम केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की तुम्ही देखील अशा मोठ्या संस्थांना आदर्श देणारं काम तक्षशिलाच्या माध्यमातून सुरू करताय, सुरू केलेलं आहे. त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. भविष्यामध्ये तुमचं क्षेत्र काहीतरी कार्यक्षेत्र जिल्हा करायचं आहे. मुंबईला जर तुम्ही पुढच्या आठवड्यामध्ये आला तर सहकार मंत्री जे आहेत त्यांच्याकडे जाऊन तुमच्या या पतसंस्थेचं 25 वर्षानंतर कार्यक्षेत्र जिल्हा करायची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः स्वीकारतो. पण जिल्हा कार्यक्षेत्र झाल्यानंतर उठसूट शाखा करू नका. नाही तर असं होतं की त्याच्या 10 शाखा आहेत म्हणून माझ्या 12 झाल्याच पाहिजे म्हणून कॉम्पिटिशन करण्यात काही अर्थ नाही. 2 शाखा काढा, पण त्या 2 शाखा बाकीच्या 50 शाखांना, बाकीच्या पतसंस्थांच्या 50 शाखांच्या तोडीच्या असल्या पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका आपण घ्यावी. आणि शेवटी एकच सांगतो की आपल्या जिल्ह्यानं सहकार क्षेत्रात अनेक चांगले नेते उभे केलेले आहेत. त्यातलं एक नाव म्हणजे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष तानाजीराव चोरगे. ते कुठच्या पक्षाचे आहेत, कुठच्या पक्षामध्ये काम करतात, त्याच्यापेक्षा ते जर अध्यक्ष होणार असतील तर माझा पक्षविरहित पाठिंबा देणार. कुठचाही पक्ष असू दे, मी तानाजीराव चोरगेंच्या 100% पाठीशी आहे. आणि जेवढे संचालक आमचे निवडून आले, मी निवडून आणले, ते सगळेच्या सगळे आम्ही तानाजीराव चोरगेंच्या मागे उभे. ते कुठच्या पक्षाचे होते, काय होते, हा प्रश्न जरी बाजूला असला तर ही भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्याने नितीन का घेतली हे मी जाता जाता सांगतो.
ही भूमिका एवढ्यासाठीच घेतली की त्यांच्या हातामध्ये पूर्ण जिल्हा सहकारी बँक ही सुरक्षित आहे याची जाणीव आम्हाला झाली. संचालक रामभाऊ देखील आहे. अतिशय कडक नियम करून संचालकांना देखील कुठचीही मुभा न देता हे सगळे संचालक मिळून तानाजीराव चोरगे यांच्या बरोबर बसतात आणि ती जी बँक आहे ती महाराष्ट्रातल्या पहिल्या 2 क्रमांकामध्ये असली पाहिजे यासाठी प्रयत्न करतात. मला सांगताना आनंद आहे की आज आपल्या कोकणातल्या 3 बँका, 2 बँका, तिसऱ्या बँकेचा मी उल्लेख करत नाही, पण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग बँक या 2 बँका या कॉम्पिटिशन मध्ये असतात. एक वर्षी 1 नंबर रत्नागिरीचा असतो, 2 नंबर सिंधुदुर्गचा असतो. कधी कधी 2 नंबर पुढे येतो, तो सिंधुदुर्गाचा 1 नंबर येतो आणि रत्नागिरी 2 नंबरला जातो. त्याचं कारण एकच आहे की त्या ठिकाणी देखील शिवराम भाऊ जाधवांसारखं एक अतिशय मोठं नेतृत्व होऊन गेलं, ज्यांचा आपण शेवटचा कार्यकाळ जर बघितला असता तर त्यांचे दोन्ही पाय काढलेले होते, गँगरीनं दोन्ही पाय, पण त्यांनी बँकेतला एकही रुपया स्वतःच्या सर्जरीसाठी खर्च केला नाही. मुलांनी सांगितलं, आम्ही सगळ्यांनी सांगितलं की शिवराम भाऊ जे सभासदांना तुम्ही देताय त्यातले 5-10 लाख रुपये तुम्ही घेतले तर तुमची सर्जरी चांगली होईल, पाय वाचेल, पण त्यांचे पाय गेले. हे आदर्श आपल्या समोर आहे. सहकार क्षेत्रामध्ये काम जर करायचं असेल तर असे मोठमोठे आदर्श आपल्या डोळ्यासमोर आहेत. त्याचं अनुकरण देखील तुम्ही सगळ्यांनी मिळून करावं. म्हणजे ते अनुकरण केल्यानंतर ताबडतोब काय तुम्ही शिवराम भाऊ जाधव होणार नाही, पण निदान कोकणामध्ये आम्हाला सांगता येईल की शिवराम भाऊंच्या शिकवणीवर शिकणारी पतसंस्था, आमच्या तानाजीराव चोरगेंच्या शिकवणीवर शिकणारी पतसंस्था ही आमच्या पालीमध्ये आहे आणि पालीचा पतसंस्थेचा आदर्श आपण सगळ्यांनी घ्यावा हे सांगण्याचं भाग्य आमच्या सगळ्यांच्या नशिबी हो, एवढी सदिच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो. दोन्ही स्मरणिका मी आपल्या बघितल्या. स्मरणिकांचं नियोजन जे आहे ते देखील अतिशय नीटनेटकं आहे. ते नियोजन करण्यामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांना देखील मी त्यांचं कौतुक करतो. आणि 31 तारखेला माझ्या कार्य अहवालाचा प्रकाशन सोहळा करायचा आहे. पण आज ग्रामीण भागामध्ये देखील किती सुबकतेनं या स्मरणिका तयार केल्या जातात त्याचा अनुभव तक्षशिलानं मला दिला, त्याबद्दल देखील तुम्हाला धन्यवाद देतो. मला इथे बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल देखील आपल्याला धन्यवाद देतो. आणि 50वा वर्धापन दिन ज्यावेळी तुमचा होईल तर तुमच्या संस्थेचं कर्ज वाटप हे 100 कोटी व्हावं ही शुभेच्छा देतो. आणि